नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता इथून पुढचा अर्धा तास महाराष्ट्रभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. राज्यामध्ये येत्या 28 जूनपासून सलून सुरू होणार असल्याचा निर्णय झाल्याचं समजतं. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुंबईचे पालकमंत्री अस्लम शेख यांनी माहिती दिली. मंत्रालयामध्ये झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर सविस्तर चर्चा झाली. मात्र जिम सुरू करायचं का नाही यावर फक्त चर्चा झाली, निर्णय अद्याप झालेला नाही. कोरोना विषाणूचा संसर्ग रोखण्यासाठी लॉकडाऊन सुरू असल्यामुळे ठप्प झालेली चित्रपटसृष्टीतली कामं आता पुन्हा सुरू झाली आहेत. राज्य सरकारनं काही अटी आणि शर्तींच्या अधीन राहून चित्रपट आणि दूरचित्रवाणी मालिका, OTT मालिकांच्या चित्रीकरणासाठी मान्यता दिली आहे. शासनाच्या या निर्णयामुळे मनोरंजन चित्रपट क्षेत्राला मोठा दिलासा मिळाला आहे, असं सांस्कृतिक कार्यमंत्री अमित विलासराव देशमुख यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्ट उद्याला बोर्डाच्या परीक्षांवर आपला आदेश देणार आहे. केंद्राकडून CBSE बोर्डाला 12वीच्या परीक्षांविषयी नवीन अधिसूचना जारी करण्यासाठी सांगण्यात आलंय. अंतर्गत मूल्यांकन आणि परीक्षा यामधील पर्यायाचा मुद्दा स्पष्ट करण्यात येईल. तसंच राज्य मंडळांच्या परीक्षांच्या स्थितीबद्दल सुद्धा स्पष्टीकरण देतील आणि निकालाची तारीख सुद्धा स्पष्ट करण्यात येईल असं प्रतिज्ञापत्र सादर करण्याची सूचना देण्यात आली. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं 2019च्या निकालामध्ये प्राधान्यक्रमाचा घोळ घातल्याचा आरोप होतोय. त्यातच आता अनाथ उमेदवारांच्या हक्काचं 1% आरक्षण देखील त्यांना नाकारण्यात आल्याचा गंभीर आरोप केला जातोय. पीडित परीक्षार्थींनी MPSCच्या 2019च्या परीक्षेचा फेरनिकाल लावण्याची मागणी केली आहे. CBSE आणि ICSEच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा रद्द करण्यात आल्या आहेत. ज्या परीक्षा 1 ते 15 जुलैच्या दरम्यान होणार होत्या त्या रद्द करण्याचा निर्णय झाला आहे, कारण दिल्ली, महाराष्ट्र आणि तामिळनाडू बोर्डानं परीक्षा घेण्यासाठी असमर्थता दर्शवली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेत सरकारवर जोरदार टीका केली. कोरोनाची रिंगटोन लावून सरकारनं कोरोनाबद्दल अधिक भीती निर्माण केली, तर 3 महिने झाल्यानंतरही रिंगटोन बदललेला नसल्याची टीकाही त्यांनी केली. दरम्यान मोदींनी मोठा कार्यक्रम घेतला, ट्रम्प इथे आले आणि त्यामुळे कोरोनाचा शिरकाव झाल्याचा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केला. तसंच पंतप्रधानांवर 302चा गुन्हा दाखल करा अशी आग्रही मागणी त्यांनी सोलापुरातल्या पत्रकार परिषदेत केली. मुख्य सचिवांच्या खांद्यावर बंदूक ठेवून नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांचे पंख छाटण्याचं काम सुरू असल्याचा सनसनाटी आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी केला. राज्यामध्ये सुरू असलेल्या आयुक्तांच्या बदल्यांमध्ये गौडबंगाल असल्याचा आरोप सुद्धा प्रवीण दरेकर यांनी केला आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात कोरोनाच्या संदर्भात केल्या जाणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेण्यासाठी प्रवीण दरेकर आले होते. ठाण्यामध्ये वेळेवर उपचार मिळत नसल्यानं रुग्णांचे मृत्यू होत असल्याचंही त्यांनी यावेळी नमूद केलं.
भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस रस्त्यावर उतरली. पुण्यामध्ये आज राष्ट्रवादीनं निदर्शनं केली, पण कोरोना महामारीमुळे पोलिसांनी आंदोलनाला परवानगी दिली नाही. केवळ पडळकर यांनीच नाही तर संपूर्ण भारतीय जनता पक्षानं माफी मागितली पाहिजे अशी कार्यकर्त्यांची आग्रही मागणी होती. पडळकर फक्त चेहरा आहेत, त्यांचा बोलवता धनी कुठला वेगळाच आहे असा आरोपही या कार्यकर्त्यांनी केला. गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह विधानाचे पडसाद आज बारामतीत सुद्धा पाहायला मिळाले. बारामतीमध्ये आज भाजपच्या कार्यालयाच्या बोर्डाला काही अज्ञातांनी काळं फासलं. यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी ते साफ करून आमदार गोपीचंद पडळकर हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा दिल्या. शिवसेनेकडून डहाणूतील चारोटी इथं पडळकर यांच्या वक्तव्याच्या विरोधात जोडेमारा आंदोलन करण्यात आलं. पडळकर यांनी केलेली टीका ही स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी केली असून पुन्हा जर त्यांनी अशा प्रकारची वक्तव्य केली तर त्यांना त्यांच्या दारात जाऊन सरळ करू असा इशारा शिवसेनेचे आमदार श्रीनिवास वनगा यांनी दिला. मनमाडमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या पवारांवरील आक्षेपार्ह वक्तव्याचे पडसाद उमटले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तलाठी कार्यालयाच्या आवारात तीव्र निदर्शनं केली. तसंच पडळकरांच्या प्रतिमेला जोडेमारा आंदोलन करत प्रतिमेचं दहनही करण्यात आलं. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्या बाबतीत गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आज मनमाड आणि येवल्यातही उमटले. मनमाडला माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, सेवादलाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जाधव, सादिक पठाण यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी एकात्मता चौकात निदर्शनं केली आणि पडळकर यांच्या प्रतिमेला जोडेमारा आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर टीका करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी क्रांती चौकामध्ये जोडेमारा आंदोलन केलं. औरंगाबाद शहरामध्ये पडळकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली, तर पडळकर यांनी माफी मागावी अन्यथा त्यांना औरंगाबादमध्ये फिरू देणार नाही असा इशारा सुद्धा देण्यात आला. कोल्हापुरात सुद्धा पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीनं जोरदार आंदोलन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसकडून यावेळेला पडळकर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलेचा हार घालण्यात आला. यानंतर हा पुतळा सुद्धा संतप्त आंदोलकांनी जाळला. यावेळेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. तिकडे सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं पडळकर यांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. संतप्त कार्यकर्त्यांनी यावेळेला गाढवाच्या चेहऱ्यावर गोपीचंद पडळकर यांची प्रतिमा लावत जोरदार निषेध केला. शहरातील हुतात्मा स्मारकाच्या जवळ हे आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्याबद्दल पडळकर यांनी केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद बीडमध्येही पाहायला मिळाले. संतप्त नागरिकांनी पडळकर यांच्या विरोधात जोडेमारा आंदोलन केलं. यावेळेला कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. हिंगोली जिल्ह्यातल्या रिसोड ते हिंगोली या मुख्य मार्गावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको केला. यावेळेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्याच्या मध्यभागी टायर जाळले आणि पडळकर यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. काही वेळानं या मार्गावरची सर्व वाहतूक पुन्हा एकदा पूर्ववत झाली. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवार यांच्यावर केलेल्या आक्षेपार्ह टीकेच्या विरोधात कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसनं निषेध आंदोलन केलं. पडळकर यांच्या निषेधाच्या घोषणा देत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या फोटोला जोडे मारत आपला संताप व्यक्त केला. राष्ट्रवादीचे कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. लातूर जिल्ह्यामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेध करत राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले. तसंच पडळकर यांचं मानसिक संतुलन बिघडलं असून त्यांनी मानसोपचार तज्ज्ञांच्याकडून उपचार करून घ्यावेत अशा प्रकारचा सल्ला सुद्धा कार्यकर्त्यांनी दिला. मुंबईच्या पश्चिम उपनगरातील 10 पोलीस स्टेशन परिक्षेत्रामध्ये लॉकडाऊनची अधिक सक्त अंमलबजावणी केली जाणार आहे. अप्पर पोलीस आयुक्त दीपक सावंत यांनी तसे आदेश दिले. त्यामध्ये गोरेगाव, मालाड, मालवणी, चारकोप, बोरिवली, आरे, दिंडोशी, कुरार, समतानगर आणि दहिसर पोलीस स्थानकांचा समावेश आहे. पोलिसांची गस्त वाढवली जाणार आहे, बंदोबस्त वाढवला जाणार आहे. तसंच अयोग्य प्रकारे बाहेर पडणाऱ्यांच्या विरोधात कारवाई सुद्धा करण्यात येईल. केवळ अत्यावश्यक वस्तूंचीच दुकानं खुली राहतील. मास्क वापरला नाही तर कठोर कारवाई होईल. दुचाकीवर केवळ एकालाच परवानगी असेल. मुंबई महानगरपालिका मंडईतील सर्व प्रकारची दुकानं खुली करण्यासाठी मान्यता देण्यात आली. आळीपाळीनं दुकानं उघडी राहायला परवानगी दिली असून एका बाजूची आज तर दुसऱ्या बाजूची दुकानं उद्याला खुली राहतील असं स्पष्ट करण्यात आलंय. प्रतिबंधित क्षेत्रातील मंडईचा निर्णय हा वॉर्ड ऑफिसर घेणार असून मुंबई मनपाच्या एकूण 92 किरकोळ आणि 16 खाजगी मंडया आहेत. कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे देशासह राज्यातील अनेक उत्सव रद्द करण्यात आले आहेत. मुंबईतल्या मोठ्या गणेश मंडळांनी गणेशोत्सव साधेपणानं साजरा करण्याचा निर्णय घेतला. आता गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी उत्सव देखील साजरा करणार नसल्याचं दहीहंडी समन्वय समितीनं जाहीर केलंय. दहीहंडी उत्सव यंदा होणार नाही आणि तो साजरा केला जाऊ नये असं आवाहन सुद्धा दहीहंडी समन्वय समितीच्या वतीनं सगळ्या मंडळांना करण्यात आलं आहे. तिकडे नाशिक शहरातली एक महत्त्वाची बातमी आहे. नाशिक शहरामध्ये पुन्हा नवे 54 पॉझिटिव्ह रुग्ण सापडले. गेल्या 24 तासात 210 नवे रुग्ण सापडले असून एकूण बाधितांची संख्या 1562 झाली. तर शहरामध्ये मृतांचा आकडा आता 77 वर पोहोचला आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये एकाच दिवसात 87 नवीन रुग्ण आढळून आले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील कोरोना रुग्णांची संख्या 727 वर पोहोचली. जिल्ह्यामध्ये कोरोनानं मृत्यूचा आकडा 50च्या पार गेला आहे. दरम्यान जिल्ह्यात गेल्या 4 दिवसात 200पेक्षा अधिक रुग्णांची वाढ झाल्यानं भीतीचं वातावरण आहे. येत्या 1 जुलैला आषाढी एकादशी आहे. यासाठी बाहेरच्या जिल्ह्यातून पंढरपूरमध्ये कोणीही येणार नाही याची काळजी घेतली जाते. पंढरपूरमध्ये प्रवेश करण्याच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आला. सोलापूर ग्रामीण पोलीस दलानं आता तिहेरी म्हणजे 1200 पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर चेकपोस्ट सुद्धा आता नव्यानं बसवण्यात आले. परभणी जिल्ह्यानं कोरोनाग्रस्त रुग्णांचा आकडा 100च्या पार केला आहे. त्यामुळे प्रशासनानं खबरदारीचे उपाय म्हणून संपूर्ण परभणी शहरामध्ये संचारबंदी लागू केली. शहरातील इक्बालनगर, आपणा कॉर्नर, गव्हाणे रोड या सगळ्या परिसरात पुढच्या 3 दिवसांकरता पूर्णपणे संचारबंदी लागू करण्यात आली. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हिंगोली प्रशासनाकडून कठोर पावलं आता उचलली जात आहेत. मास्क न लावता फिरणाऱ्यांवर थेट 2000 रुपयांचा दंड आकारला जातोय. सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्यांच्याकडून 1000 रुपयांचा दंड घेतला जाणार आहे, तर फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन न केल्यास 200 रुपये दंड आकारण्यात येईल. वाशिम जिल्ह्याच्या कारंजा शहरातील सर्व व्यवहार 7 दिवसांच्या जनता कर्फ्यूनंतर आज पुन्हा एकदा पूर्ववत सुरू झाले. जिल्ह्यातील कोरोनाबाधित रुग्णांपैकी सर्वाधिक रुग्णसंख्या कारंजा शहरात आढळल्यानं कोरोनाची साखळी तोडण्याकरता लोकांनी तसंच व्यापाऱ्यांनी मिळून उत्स्फूर्तपणे 7 दिवस बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र आजही बाजारपेठ खुली झाल्यानं नागरिकांनी पुन्हा एकदा मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. मनमाड मालेगावसह नाशिकच्या ग्रामीण भागामध्ये जूनच्या सुरुवातीला पाऊस झाला, मात्र त्यानंतर पावसानं जी दडी मारली आहे त्यामुळे शेतकरी आता हवालदिल झालाय. गेल्या 10 दिवसांपासून पावसानं पाठ फिरवल्यानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आता उभं राहत आहे. चंद्रपूरमध्ये नव्या शेतीच्या हंगामामध्ये शेतकरी चांगलाच संकटात सापडला आहे. सुरुवातीला झालेल्या चांगल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची कामं उरकून घेतली, पण चंद्रपूर जिल्ह्याच्या विविध भागात शेतकऱ्यांनी वापरलेलं सोयाबीन हे उगवलेलंच नाही. बाजारामध्ये उगवण क्षमता नसलेल्या बियाणांचा पुरवठा होत असल्यानं अशा कंपन्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. कोकणातील मुख्य पीक असलेल्या भाताच्या लावणीला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये ठिकठिकाणी भात लावणीची दृश्य पाहायला मिळतात. दापोली कृषी विद्यापीठाच्या प्रक्षेत्रावर सुद्धा भात लावणीनं सध्या जोर पकडला.
राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासादायक एक बातमी, केंद्र सरकारनं मका खरेदीसाठी 15 जुलैपर्यंत मुदतवाढ दिली. यासोबतच मका खरेदीची जी मर्यादा आहे ती देखील 25,000 मेट्रिक टनावरून वाढवली आणि 65,000 मेट्रिक टन करण्यात आले. यामुळे हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मागच्या वर्षी मक्याचं उत्पादन अधिक झालं होतं, पण कोरोनामुळे मक्याची खरेदी योग्य प्रकारे होऊ शकली नाही. सध्या पावसाळा काही ठिकाणी सुरू झाला आहे. शेतकऱ्याची खरीप हंगामाची तयारी अंतिम टप्प्यात आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये खरीप हंगामातील 60% पेरण्या आटोपल्या असल्या तरी काही ठिकाणी बियाणं उगवलेलं नसल्यानं शेतकरी अडचणीत आलेत. अशातच अमरावती जिल्ह्यातील वसाड इथे अनिल गवई या शेतकऱ्यानं बियाणं न उगवल्यानं आत्महत्या केल्याची घटना घडली. चीनच्या कुरापती अद्यापही सुरूच आहेत. लडाखमध्ये चीननं नदीमध्ये अचानक पाणी सोडलं. यावेळेला गलवान खोऱ्यामध्ये कर्तव्यावर असणारे 2 जवान नदीत पडले. या जवानांना वाचवताना मालेगाव तालुक्यातील साकुरी इथले सचिन विक्रम मोरे यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाचं वृत्त कळताच साकुरी गावासोबतच मालेगाव तालुक्यावर सुद्धा शोककळा पसरली. राजस्थान सरकारच्या पाठोपाठ पतंजलीच्या कोरोनिलला महाराष्ट्रात सुद्धा झटका बसला आहे. पतंजलीच्या कोरोनिलवर महाराष्ट्रामध्ये बंदी घालण्यात आली असून राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी याबद्दल ट्विटरवरून माहिती दिली आहे. जयपूरच्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सनं क्लिनिकल ट्रायल घेतली का याची माहिती देण्यात येईल असं सांगतानाच देशमुख यांनी नकली औषधांना महाराष्ट्रात विकण्यासाठी कधीही परवानगी मिळणार नाही असंही स्पष्ट केलंय. मुंबईतल्या रघुवंशी मिलला मोठी आग लागली होती. स्काय लाऊंजला ही आग लागल्याचं सांगण्यात आलं. लेव्हल 3ची ही आग होती. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आगीची तीव्रता जास्त होती, त्यामुळे जवानांना शर्थीचे प्रयत्न करावे लागले. थोड्या वेळापूर्वी ही आग आटोक्यात आली. शिर्डीमध्ये गेल्या 15 दिवसात 2 जणांच्या हत्या झाल्याच्या घटना समोर आल्या. त्यामुळे प्रशासनानं आता 60 भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेतलंय. किरकोळ पैशांच्या कारणासाठी या हत्या झाल्याचं समोर आलंय. दरम्यान खबरदारी म्हणून ताब्यात घेण्यात आलेल्या 60 भिक्षेकऱ्यांची आरोग्य तपासणी सुद्धा होणार आहे. तपासणीनंतर त्यांना नगरच्या बेघर होममध्ये पाठवण्यात येईल. पोलीस उपनिरीक्षक वाकचौरे यांनी माहिती दिली. जालन्यामध्ये काल रात्री उशिरा एका माथेफिरूनं एका घराच्या कंपाऊंडमधील 6 दुचाकी आणि एक चारचाकी पेटवून दिल्याची घटना उघडकीस आली. शहरातील जमुनानगरमध्ये ही घटना घडली. या घटनेमध्ये 6 दुचाकी जळून खाक झाले आहेत. एक चारचाकी गाडीचं सुद्धा मोठं नुकसान झालं आहे.
आणखीन एका स्टारनं आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती हाती येते. टिकटॉक स्टार सिया कक्कडनं आत्महत्या केली. बुधवारी रात्री सियानं आत्महत्या केल्याची माहिती मिळते. आत्महत्येच्या मागचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. यावर्षीच्या शाहू महाराज जयंतीच्या सोहळ्यावर सुद्धा कोरोनाचं मोठं सावट आहे. उद्या होणारा शाहू जयंतीचा सोहळा साधेपणानं साजरा केला जाणार आहे. दरम्यान यावर्षीच्या शाहू पुरस्कारांच्या नावाची घोषणा लवकरच होईल, पण पुरस्कार वितरण मात्र कोरोना संकट टळल्यानंतरच केलं जाईल, असं जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी म्हटलंय. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर अन्य काही महत्त्वाच्या Batmya. आपण पाहताय News18 Lokmat. आता अन्य काही महत्त्वाच्या Batmya. धुळे माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये राडा करणाऱ्या शिवसेनेच्या आजी माजी जिल्हा प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांच्यासह 20 जणांच्या विरोधात शहर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील काही शाळा मनमानी शुल्क घेत असल्यानं त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी शिवसैनिक जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते. यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अपशब्द वापरण्याचा आरोप करत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी टेबलवरील फाईल शिक्षणाधिकारी सुभाष बोरसे यांना फेकून मारल्या. देशातील सर्वाधिक कोरोनाग्रस्त दिल्ली शहरात आहेत. दिल्लीनं आता मुंबईलाही मागे टाकलंय. दिल्लीमध्ये आता 70,390 रुग्ण आहेत, पण पॉझिटिव्ह रुग्ण आढळण्याचा दर आणि मृत्यूदर या दोन्हीमध्ये मुंबईच पुढे आहे. देशामध्ये कोरोनाचा शिरकाव झाल्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये कोरोना प्रसार नियंत्रणामध्ये यशस्वी ठरलेल्या पश्चिम बंगालमध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढू लागली आहे. केंद्र सरकारनं अनलॉक करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पश्चिम बंगालमधील कोरोना रुग्णांची संख्या वाढली. यामुळे मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी 30 जूनपर्यंत लॉकडाऊन वाढवण्याचा निर्णय घेतला होता. आता पुन्हा एकदा महिनाभर म्हणजे आगामी 31 जुलैपर्यंत राज्यामध्ये लॉकडाऊन ठेवण्याचा निर्णय पश्चिम बंगाल सरकारनं घेतला. छत्तीसगडमधून एक धक्कादायक बातमी हाती येते. 7वीमध्ये शिकणाऱ्या 14 वर्षांच्या मुलीनं बलात्काराचा प्रयत्न हाणून पाडल्यानंतर या मुलीला पेटवून देण्यात आलं. यामध्ये पीडित मुलगी 80% भाजली असून उपचारादरम्यान तिचा नंतर मृत्यू झाला. ही पीडित ज्या शाळेमध्ये शिकत होती त्याच शाळेतील 2 विद्यार्थ्यांनी तिला पेटवल्याची माहिती मिळते. छत्तीसगडमधल्या बेमेतारा जिल्ह्यामध्ये हा सगळा धक्कादायक प्रकार घडला. मृत्यूपूर्वी पीडित विद्यार्थिनीनं गावातल्या 2 तरुणांनी तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न केल्याची माहिती सुद्धा पोलिसांना दिली. उत्तर काश्मीरमधील सोपोरमध्ये हरडेशिवा या भागामध्ये अतिरेकी आणि सुरक्षा दलाच्या दरम्यान जोरदार चकमक झाली. जवळपास 2 ते 3 अतिरेकी अडकल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. सध्या इथे ऑपरेशन संध्याकाळपर्यंत सुरू आहे. सुरक्षा दलाकडून संपूर्ण परिसराला घेराव घालण्यात आला.
इंधनाच्या दरामध्ये सलग 19व्या दिवशी वाढ झाली. पेट्रोल 16 पैसे तर डिझेल 14 पैशांनी महागलंय. मुंबईमध्ये पेट्रोल आता जवळपास 87 रुपये लिटरनं मिळू लागलंय. कोरोनाच्या काळात अन्य महसुलाचे स्रोत आटल्यानं सरकारकडून इंधनाचे दर सध्या दररोज वाढवण्यात येत आहे. देशातील सर्व मुख्यमंत्री, राजकारणी, कलाकार आणि क्रिकेटपटूंना चिनी मालावर बहिष्कार घालण्याच्या संदर्भात आवाहन केल्यानंतर देशातील सगळ्यात मोठी व्यापारी संघटना असणाऱ्या कन्फेडरेशन ऑफ ऑल इंडिया ट्रेडर्सनं आता देशातील 50 मोठ्या उद्योजकांना सुद्धा या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केलं आहे. राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा काँग्रेसच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारावीत यासाठी काँग्रेसमध्ये जोरदार मागणी होते. हुसेन दलवाई, CV Reddy यांनी सोनिया गांधी यांना पत्र लिहून या संदर्भातली औपचारिक मागणी केली आहे. 11 जून रोजी तिरुपतीचं मंदिर खुलं झालं तेव्हापासून मंदिर व्यवस्थापनाच्याकडे 7.5 कोटी रुपये जमा झाले आहेत. केवळ ऑनलाईन तिकीट बुकिंगच्या माध्यमातूनच 1.5 कोटी रुपये मंदिर प्रशासनाकडे जमा झाले आहेत. पासपोर्ट अधिक सुरक्षित करण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचलली आहेत. पासपोर्टमध्ये लवकरच एक चिप बसवण्यात येणार आहे. त्यामुळे फसवणूक आणि नकली पासपोर्टच्या घटना कमी होण्यास मदत होईल असा विश्वास सरकारला आहे.